आज आपल्या किल्ल्याचं सगळं काम पूर्ण झालं. त्यासाठी आपण आज काय काय केलं चला बघूया. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या किल्ल्याचं उद्घाटन होतं, त्यामुळे राहिलेलं लाईटचं काम करायला आम्ही सुरुवात केली. आणलेल्या लाईटच्या माळा सगळ्या किल्ल्यावर सेट करून घेतल्या. त्यानंतर मंडळाच्या आणि किल्ल्याच्या नावाचा बॅनर आपल्याला किल्ल्याच्या मागे लावायचा होता. मग तो पण लगेच वरती बांधून घेतला. बॅनर तर एकदम प्रॉपर दिसत होता. लावलेल्या लाईटच्या वायरी दिसत होत्या, मग त्या मातीने झाकून घेतल्या. किल्ल्याच्या डोंगरांना आपल्याला प्रॉपर डोंगरागत लुक द्यायचा होता, त्यासाठी मग हा रंगवलेला भुसा त्यावर टाकायला सुरू केलं. ते टाकल्यामुळे डोंगरावरची हिरवळ एकदम ओरिजिनल वाटत होती. किल्ल्याच्या सावलीसाठी टाकलेले बॅनर पण आज आपल्याला काढायचे होते. ते बॅनर पण लगेच काढून घेतले. वरून आपल्या किल्ल्याचा लुक काहीतरी असा दिसत होता. जरा वेळाने आवरून आपण परत किल्ल्याकडे आलो. किल्ल्यासमोर किल्ल्याचं नाव फुलांनी लिहून घेतलं आणि त्यावर एक एक करून पंत ठेवायला सुरुवात केली. आमचा किल्ला बघायला तर लयच गर्दी झालेली. किल्ल्याच्या फायनल लुकची व्हिडिओ आपण आपल्या इंस्टाच्या पेजला अपलोड केली आहे, ती एकदा नक्की चेक करा आणि आपला किल्ला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.